सावन कृपाल रुहानी मिशनच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटप. जिल्हा परिषद प्रशाला मुलांची पैठण येथे सावन कृपाल रुहानी मिशन न्यू दिल्ली शाखा पैठण यांच्या वतीने प्रशालेतील गोरगरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी रामसेठ आहुजा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की, मी देखील याच शाळेचा सन 1975-76 बॅचचा विद्यार्थी आहे. या शाळेशी माझ्या भावना जोडलेल्या आहेत. या शाळेत आल्यावर मला आजही जुने दिवस आठवतात. विद्यार्थ्यांनी शिक्षण घेऊन मोठं व्हावं, खूप शिकावं. देशाला सुशिक्षित समाजाची गरज आहे. आम्ही सावन कृपाल रुहानी मिशनच्या वतीने समाजातील गोरगरीब विद्यार्थ्यांना नेहमीच मदत करतो. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याची काहीही गरज भासल्यास मी उपलब्ध करून द्यायला तयार आहे. तुम्ही फक्त चांगले शिक्षण घ्यावे, चांगले कर्म करावे, असेही यावेळी बोलताना त्यांनी सांगितले. तर गणेश महाराज परिहार यांनी विद्यार्थ्यांना संबोधन करताना सांगितले, ज्याच्यामध्ये इच्छाशक्ती असते त्याला कुणीही हरवू शकत नाही. झाडाच्या मुळ्या दगडाला भेदून आत जातात. असे विद्यार्थ्यांनी शिक्षण जिद्दीने व चिकाटीने घ्यावे, शिक्षणाला प्रथम प्राधान्य द्यावे. तर मदने मॅडम यांनी बालविवाह करू नये, बालविवाहाला कायद्यानुसार बंदी आहे. मुलींनी खूप शिकावं, स्वतःच्या पायावर उभं राहावं व नंतर लग्न करावं. आपल्या पालकांना बालविवाहाच्या नुसार नियम सांगावेत. जर कोठे बालविवाह होत असेल तर त्याला रोखावे. एक दिवस समाज म्हणून ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. अंकुश गाडे यांनी सांगितले, आपल्याला आज शाळेमध्ये जो बदल दिसत आहे हे सर्व समाज सहभागातून झालेला बदल आहे. आपली शाळा मुख्यमंत्री माझी सुंदर शाळा अंतर्गत तालुक्यात दुसरा क्रमांक मिळाला, तो समाज सहभाग, शिक्षक सहभाग व शाळेतील विद्यार्थी सहभागामुळे. आपण असे समाज सहभागातून शाळेला पुढे नेऊया, चांगले विद्यार्थी घडवूया. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेतील मुख्याध्यापक अंकुश गाडे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून श्रीराम रेडीमेडचे संचालक रामसेठ आहुजा, लोकमत समाचारचे पत्रकार नानक वेदी होते. यावेळी निमंत्रित पाहुणे म्हणून गणेश महाराज परिहार, लहू महाराज गुजर व मंगला मदने हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन समशेर पठाण यांनी केले, तर आभार प्रदर्शन दिलीप तांगडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ताराचंद हिवराळे, राजेश पाखरे, फैयाज शेख, उस्मान बागवान, थोटे बारगजे, वैशाली कुटे मॅडम, शेख यास्मीन, ज्योती बलखंडे मॅडम, शेख चांद यांनी विशेष असे परिश्रम घेतले. आपण पाहत आहात न्यूज लोकमंच. न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजे.